Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. आज दहा दिवस पूर्ण झालेत आणि मंगलमैत्रीचा दिवस आहे. धम्मगोंड विपश्यना सेंटर गोंदिया ओझाटोला ही पवित्र भूमी, या पवित्र भूमीमध्ये एकतीस भिक्खू संघ होता आणि सर्व शांत झालेले आहेत. भगवंत म्हणतात, दैवी चमत्कार, भाणामती, अंधश्रद्धा, अज्ञानपणा याच्या हातातील मनुष्य एक बावला आहे का? तो जर यावर विश्वास ठेवू लागला तर त्याच्या बुद्धीचा उपयोग काय, त्याच्या जिवंत राहण्याचे प्रयोजन काय? म्हणून अरहंत तथागत भगवान गौतम बुद्धांनी दैवी चमत्कार वाद खंडन करण्याचे तीन हेतू ठेवले होते. मृगदावन सारनाथला पाच ब्राह्मणांना धम्म उपदेश करताना हे तीन हेतू सांगितले. दैवी चमत्कार वाद खंडन करण्याचा भगवंताचा पहिला हेतू होता माणसाला बुद्धिमान बनविणे. कशाच्या माध्यमातून? दोन्ही नाकपुडीच्या बाहेर हा जो त्रिकोणी ओठाचा खड्डा आहे त्यावर श्वास येतो कसा आणि जातो कसा हे पाहून कुंभ आणि निरंक जाणणे, म्हणजे येतही नाही आणि जातही नाही, शांत राहून श्वासोश्वासाची अनुभूती ओळखायची. हा दैवी चमत्कार वाद खंडन करण्याचा भगवंताचा पहिला हेतू. दैवी चमत्कार वाद खंडन करण्याचा अरहंत तथागत भगवान गौतम बुद्धाचा दुसरा हेतू होता माणसाला सत्याचा शोध लावण्यास सिद्ध करणे. सत्याचा शोध म्हणजेच दोन्ही नाकपुडीच्या बाहेर हा जो त्रिकोणी ओठाचा खड्डा आहे त्यावर श्वास येतो कसा आणि जातो कसा, आणि जिथे जिथे दुःखद वेदना आहेत, डोक्याच्या टाळूपासून तर पायाच्या नखापर्यंत बारीक बारीक नसा चालू होतात, धारा प्रवाहाची अनुमती जेव्हा लागते, जे विपश्यी साधक आहे त्यांनाच कळेल, नाहीतर एखादा कलेक्टर जरी असेल तो अभ्यासातून कलेक्टर झाला, त्यांना विपश्यनेचा अभ्यास करणार नाही, त्याला दहा दिवस शिबिरामध्ये बसावं लागेल.
म्हणून दैवी चमत्कार वाद खंडन करण्याचा भगवंताचा दुसरा हेतू माणसाला सत्याचा शोध लावणे, सिद्ध करणे. म्हणजेच डोक्याच्या टाळूपासून तर पायाच्या नखापर्यंत ज्या बारीक बारीक नसा आहेत त्या चालू होतात, त्याची इम्युनिटी पॉवर वाढते. सत्यनारायण गोयनकाजी म्हणतात ना, सर के सिरे से लेके पैर के नाखून तक, पैर के नाखून से लेके सर के सिरे तक, बार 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 यात्रा करते रहे, समता खोने न पाए. समता ही समता, समता ही समता. अशा अवस्थेमध्ये टाळूपासून तर पायाच्या नखापर्यंत ज्या बारीक बारीक नसा त्या चालू होऊन झर वरून खाली, खालून वर धारा प्रवाहाची अनुभूती घेतल्या जाते आणि तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. दैवी चमत्कार वाद खंडन करण्याचा अरहंत तथागत भगवान गौतम बुद्धाचा तिसरा हेतू होता माणसाला सत्याचा शोध लावण्यास सिद्ध करणे. ज्या भ्रामक समजुती शोध करण्याची प्रवृत्ती मारतात त्याचे उगमस्थान नष्ट करणे. भ्रामक म्हणजे अज्ञानपणा. बघा, शनिवारी आणि रविवारी निंबू मिरच्या लोक विकतात काही काही आणि घराला लावतात, नजर लागू नये म्हणून. कोणी गाडी नवी घेते, गाडीलाही लावतात. तर हे अज्ञानपणा. हे दैवी चमत्कार वाद खंडन करण्याचे तीन हेतू या पाच ब्राह्मणांना मृगदायवन सारनाथला अरहंत तथागत भगवान गौतम बुद्ध सम्यक संबोधीनंतर बुद्धत्व प्राप्त केलं तेव्हा त्या ठिकाणी या पाच ब्राह्मणांना हा धर्म सांगितला. आणि अशाच पद्धतीने पहिली धम्मसंगिनी ही झाली, दुसरी धम्मसंगिनी अशोक सम्राटनी भरविली आणि तिसरी धम्मसंगिनी धम्मपाल अनागारिक बुद्ध गयला डबल ढेक्कनची गाडी डमरू वाजवायची आणि लोकांना धम्म सांगायचे आणि सारनाथला सुद्धा घंटा वाजून धम्म सांगायचे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला चौथी धम्मक्रांती केली. आम्हाला पाच लाख लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. बौद्ध म्हणजे बुद्धिमान होण्याची कला. हे महान कार्य बाबासाहेबांच्या हातून घडलं, आम्ही भाग्यवान ठरलो. आणि त्यानंतर पूज्य गुरुजी सत्यनारायणजी गोयनकाजी यांच्या माध्यमातून आज विपश्यना सेंटर पूर्ण भारतातच नाही तर सर्व देशामध्ये एकशे सदुसष्ट देशामध्ये विपश्यना सेंटर आहेत. लोक जात आहेत, विपश्यना करतायत आणि वेगवेगळ्या आजारातून मुक्त होऊन शंभर वर्षे सव्वाशे वर्षे जगतात. ही जिवंत राहण्याची कला आहे. ज्याला मरण्याची कला निर्माण होते तोच जिवंत राहू शकतो. हे विपश्यनेच्या बळावर साध्य झालेलं आहे. वैज्ञानिक लोक, सायंटिस्ट लोक पूर्ण भारतामध्ये अब्दुल कलाम आज पंधरा वर्षे झालेत. अब्दुल कलाम हा राष्ट्रपती होता आणि जी आर काढलेला आहे की तेरा दिवसाची सुट्टी तुम्हाला मिळते विपश्यना करण्यासाठी. ठिकठिकाणी आपल्या विपश्यना ठिकाणी सेंटरला जाऊन नंबर लावावा आणि आपलं चित्त शांत करावं आणि विकारापासून दूर व्हावं, नाहीतर येणारा जन्म तुमचा दुर्गती आणि सुगत विगतीमध्ये जाईल, सुगतीमध्ये जाणार नाहीत. म्हणून ध्यान साधना विपश्यना ओळखा आणि या चित्ताला जोडखा, श्वासोश्वासाला जाणा, तुमचं जीवन बलाबल होईल. याच जन्मामध्ये जर तुम्ही श्रोतापन्न झालात तर सात जन्मामध्ये तुम्ही या जन्म मृत्यू या फेऱ्यातून मुक्त होऊ शकाल. अरहंत तथागत भगवान गौतम बुद्धाचा विनय हा सर्वात महान आहेत, हा कल्याणकारी आहेत, सर्व मानव लोकांसाठी सुखी करण्यासाठी आहेत. जो जो धारण करतो त्याला बुद्ध बल प्राप्त होते. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण, सर्वांचं भलं. सुखी व्हा, सुखी व्हा, सुखी व्हा.